मसाले भात बनवत असाल तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. मी सगळ्या भाज्या फ्रीजमधल्या असेल नसेल तेवढ्या कट करून घेतल्यात. फ्लावर आहे, शिमला मिरची आहे, कांदा आहे आणि इथे असा छोटा छोटा बघू शकता बोरांसारखे असे हे मुळे असतात, तर मुळासुद्धा कट करून घेतला आहे. त्यानंतर इथे वाटाणे आहे, फ्रोझन आहेत ते, आणि हे टोमॅटो आहे, गाजर आहे, ह्या बीन्स आहेत. इथे बीन्स आपल्या श्रावणी घेवडा जो असतो त्याच्या शेंगा भेटतात, इथले लोक खातात. आणि बटाटा आहे, सोबत लसूण कापून घेतला आहे. आता एखादी हिरवी मिरची घेईल, बाकी लाल तिखट वापरणार आहे. आणि तांदूळ हे बघा धुवून घेतला आहे, तर बासमती तांदूळ. त्यात काय झालं, मला ना म्हणजे डाळ संपलेली होती, अगदी अर्धी वाटी डाळ शिल्लक होती, जुनी डाळ. तर नवीन डाळ मला डब्यात टाकायची म्हणून मी अर्धी वाटी डाळ बाजूला काढून ठेवली आणि नवीन डाळ आपल्या डब्यात भरून ठेवली. तर ती डाळसुद्धा मी याच्यात ॲड केली, कारण काय होतं मग जस्ट मी पॅकेट ओपन केलं आहे बरणीमध्ये, तर मग ही डाळ अशीच पडून राहील. तर आता सध्या वरण भात करायचा नाही आहे, तर मी म्हटलं चला वापरून टाकूया, भातामध्ये काय हरकत आहे खायला, हो की नाही. तर चला भात बनवायला सुरुवात करूया. हे मोहरीचं तेल आहे, नॉर्मल आपली फोडणी द्यायची आहे. तर मी ना यामध्ये शहा जिरे टाकणार आहे. आता ही कॉफीच्या बॉटलमध्ये मी जिरे ठेवलेत, कारण काय करणार, इथं बरण्या नाही आहेत माझ्याकडे, ज्या बरण्या आहेत त्याच्यात बाकीचं सामान आहे. तर शहाजिरे वापरते आणि बाकी खडा मसाले नाही टाकणार आहे, कारण स्वराला एवढं ते आवडत नाही. त्यानंतर लसूण गेला, एक हिरवी मिरची, कोथिंबीर नाही आहे बघा माझ्याकडे, कढीपत्ता कोथिंबीर टाकायला पाहिजे पण नाही आहे, नसेल तर आता ऑप्शन नसतो, बरोबर की नाही. ते या स्वच्छ भाज्या धुवून मी चिरल्या होत्या, धुवून कापलेल्या भाज्या आहेत. मग आता ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. तुम्ही थोडं जास्त टाकलं तरी छान लागेल भात, कारण मी थोडा फिक्का बनवते, स्वरा जास्त तिखट खात नाही आपली. आणि हा थोडासा मी कांदा लसूण मसाला टाकलाय, थोडी लाल मिरची पण टाकली आहे. आता कांदा परतला की ह्याच्यामध्ये बाकीच्या सगळ्या भाज्या टाकून द्यायच्या, फक्त टोमॅटो नाही टाकायचा. हे बघा. आणि बरेच जण जे फ्रोझन वाटाणे असतात ते गरम पाण्यात भिजवतात आधी, म्हणजे डिफ्रोस्ट करतात आणि मग टाकतात. मी तसं नाही करत, मी डायरेक्ट टाकून देते, कारण काय तेल गरमच असतं, डिफ्रोस्ट होऊन जातात ते. मसाले परतवा.
ह्याच्यामध्ये आता हे पिंक हिमालयन सॉल्ट आहे माझं याच्यामध्ये, तर मी थोडंसं याच्यावर घेते, म्हणजे कसा अंदाज येतो याच्यातून खूप पटकन मीठ पडून जातं. तर एवढं मीठ मला भातासाठी परफेक्ट आहे. 2 मिनिटं टॉस करते भाज्या. आणि कसं आहे, भाज्या जास्त गाळ झाल्या ना, जर तुमच्या घरात भाज्या आवडीने खात नसेल ना, एकदम बारीक चिरून टाका, म्हणजे त्यांचा गाळ जर झाला ना लक्षातही येणार नाही कुठली भाजी आहे. पण मला अशा भाज्या थोड्याशा राहिलेल्या आवडतात. त्याच्यात थोडा एक टोमॅटो टाकलाय. सगळ्या भाज्यांमुळे जी युनिक टेस्ट येते ना मसाले भाताला, रोजचा जर मसाले भात खाऊन कंटाळला असाल तर नक्की हा मसाले भात ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तुमच्या घरात असेल नसेल तेवढ्या भाज्या थोड्या थोड्या टाकायच्या. वांग टाका, तुमच्याकडे जर हे असेल वालाच्या शेंगा असतील त्या 2-3 टाका. असं सगळ्या भाज्या थोड्या थोड्या टाकायच्या सगळ्या. कोबी, पत्ताकोबी असेल त्याचा थोडासा एवढा एवढा पीस कट करून टाका. पांढरा मुळा असला तरी तो सुद्धा वापरू शकता. आता हे बघा एवढा तांदूळ आहे, भाज्या परतल्यात. आता मी ह्याच्या 1.5 पट पाणी घेणार आहे, म्हणजे जेवढा तांदूळ होता ते थोडं कोमट पाणी वापरते, कारण इथे खूप फ्रीज सारखं गार पाणी असतं. कढई लगेच थंडी होऊन जाते, खूप गार पाणी आहे, थंडी खूप आहे इथे. आणि हे अर्ध, हे बघा तांदूळ माझा काय झालाय 10 मिनिटं जवळपास भिजलाय, त्यामुळे मग मी 1.5 पट पाणी टाकले. आणि याला जस्ट मिक्स करूया. मोहरी वगैरे टाकलेली नाहीये, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. मला आमच्या घरात जिरे जास्त आवडीने खाल्ले जातात, शहाजिरे मी टाकले जस्ट मसाल्याचा एक स्वाद येण्यासाठी. थोडं मी टेस्ट करते पाणी, मी असं हातावर पाणी घेते आणि मग टेस्ट करते, आणि हात परत धुवून घेते, नाही तर तुम्ही म्हणाल उष्टे हात लावतीये. तर हे बघा हात धुवून आलेले आहे. तर मीठ अतिशय एकदम परफेक्ट आहे. पाणी हे थोडं खारटच लागलं पाहिजे, जर आळणी पाणी लागलं तर थोडं अजून मीठ टाका, म्हणजे भात कसा शिजला ना त्याच्यात मीठ व्यवस्थित असेल तर तो चविष्ट लागतो. झालं की भात, 2-3 शिट्ट्या घ्यायच्या, भात रेडी. आता माझा हा मीडियम गॅस आहे, ह्याच्यावर मी त्याच्या 2 शिट्ट्या घेणार आहे आणि तिसरी व्हायला आल्यावर गॅस बंद करेल, भात रेडी होऊन जाईल आपला. झाला भात रेडी. चला आता पूर्ण रेडी झाल्यावर दाखवते मी तुम्हाला.
स्वराची फरमाईश की शेवयाची खीर नाही केली आहे, तर खिरीची तयारी चालू आहे. 2 विलायची, आता हे समुद्रकिनारी सापडलेले दगडं आहेत, असंच लसूण वगैरे ठेचायला कामं येतील म्हणून मी घेतले आणि स्वच्छ धुवून वापरत आहे. तर ह्याच्यावर मी बऱ्याचदा लसणाचा ठेचासुद्धा बनवला आहे, अतिशय चविष्ट होतो. माझ्या हाताला थोडा चटका बसला होता 2-3 दिवसापूर्वी, पण जखम बरी झाली आता. <laughs> तुम्हाला दिसत असेल. तर 2 विलायच्या टाकल्यात बघा, अर्धा लिटर दूध घेतलं आहे. तर फुल फॅट क्रीम मिल्कवालं होल मिल्क आहे हे, म्हणजे घट्ट दूध असतं. आता ह्याच्यामध्ये विलायची टाकल्यानंतर थोडं मिक्स करून दूध तापतंय तोपर्यंत मी तुम्हाला दुसरे इन्ग्रेडियंट दाखवणार आहे. तर एकीकडे भात चालू आहे, एकीकडे खीर चालू आहे. आणि हे बघा, ह्या शेवया ह्या पण माझ्या सासूबाईंनी दिल्या, त्यांनी बनवल्या होत्या. तर त्यांनी, मी भारतात आले होते आत्ता तेव्हा शेवया आणि लोणचं दिलं होतं. आणि हे बघा, इथे काजू आणि याच्या बिया आहेत, ह्या डांगराच्या बिया आहेत, बघू शकता. तर मी बदामचं काय झालं आहे, दिगंबर यांना बदाम आणायला लावले, त्यांनी ब्राझिलियन नट असतात ते आणलेले आहेत. मी ते खिरीत नाही टाकले, म्हटलं मुलांना आवडतं नाही आवडत, तर ते फ्राय करून दुधामध्ये ॲड केले. त्यानंतर आता शेवया पण थोड्या तुपात फ्राय करून ॲड करणार आहे. मी खिरीची प्रॉपर रेसिपी तुम्हाला इथे दाखवली नाही. तिने ऑन the spot सांगितलं की मम्मा खीर बनव, म्हणून मग मी बनवायला घेतली. तसा काही प्लॅन नव्हता बनवायचा. अथांगसाठी एक चपाती ऑलरेडी करून ठेवली होती मी आणि मग आमचा भात करायला घेतला आहे. तर मुलं आणि दिगंबर हे उशिरा जेवतात, 8:30-9ला. मी संध्याकाळी 7च्या आतच जेवते. तर शेवया पण मी दुधात टाकून दिलेल्या आहेत. त्यानंतर माझ्याकडे लाडूचा भुगा होता, म्हणजे लाडू बनवण्यासाठी मी खारीक आणि खोबरं असं बारीक करून आणलेलं आहे इंडियातून. तर ते बऱ्यापैकी आहे, अजून अर्धा एक किलो आहे, त्याचे लाडू बनवायचे आहेत मला परत एकदा. तर तेच खारीकचा आणि खोबऱ्याचा भुगा थोडासा तुपाच्या कढईमध्ये फ्राय केला आणि तो सुद्धा मी दुधामध्ये मिक्स करणार आहे. म्हणजे एक शिरखुर्म्याची टेस्ट येते आणि शिरखुर्मा मला खूप आवडतो. तर कोणाकोणाला ईदीचा शिरखुर्मा खायला आवडतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूपच चविष्ट लागतो यार. माझी फ्रेंड होती, मुस्लिम होती, तिच्या घरी आम्ही नेहमी खायला जायचो. त्यानंतर मग मी तो सुद्धा याच्यात ॲड केला. तर असं खजूर किंवा खारीक याच्यात टाकलं ना तर याची टेस्ट अजून छान होते. ह्यात मला साखर कमी टाकावी लागणार कारण मी खारीकचा भुगा टाकलेला आहे. इकडे शिट्ट्या पण चालू आहे, बघू शकता. आणि हे बघा, ह्या पहिली शिट्टी झाली, त्यातून थोडंसं पाणी पडलं, म्हणजे भातामध्ये पाणी आहे, तर पाणी पूर्ण ड्राय व्हायला हवं. तर शिट्टीवरून सुद्धा समजतं आपला भात किती शिजलेला आहे. तर मला बऱ्यापैकी हॉनेस्ट सांगते की मला ना जळालेला भात प्रचंड आवडतो. कोणाकोणाला जळालेला भात तो खालचा खायला खूप आवडतो, मला कमेंट करून सांगा. तर इथे एक शिट्टी झालेली आहे. आपल्याला 2 शिट्ट्या घेऊन तिसऱ्या शिट्टीला गॅस बंद करायचा, म्हणजे भात मोकळा होईल. आपण दीडपटच पाणी टाकलेलं आहे. हे बघा, दुसऱ्या शिट्टीला पण थोडा पाण्याचा शिंतोडा उडलेला दिसला, बरोबर की नाही? ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स असतात स्वयंपाकातल्या, त्या अनुभवानेच येतात. आणि माझ्या निरीक्षणाने मी तुम्हाला आत्ता सांगत आहे, मी जे निरीक्षण करत आले ते. मलाही आधी स्वयंपाक यायचा नाही लग्नाआधी, पण प्रॅक्टिस करून करून बऱ्यापैकी मी चांगला स्वयंपाक बनवते आता. बऱ्याच जणांचा रिव्ह्यू येतो, त्यावरून सांगते, स्वतःचं कौतुक नाही करत आहे मी. तर अशा पद्धतीने 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या.
तर तुम्ही जर नवीन नवशिके असाल, नवीन नवरी असाल तर तुम्हाला एवढा छान स्वयंपाक जमणार नाही आहे. तुम्ही जर प्रयत्न करत राहिलात तर तुम्हाला नक्कीच चांगला स्वयंपाक जमेल. आणि स्वयंपाक करणं फार मोठं गणित नाही आहे, अगदी सोपं आहे. कशातही काही मिक्स करा, फक्त मीठ आणि मिरचीचं प्रमाण योग्य ठेवा, प्रत्येक गोष्ट चविष्ट लागते. आता ही तिसरी शिट्टी, यातून कुठलंही पाणी निघलेलं नाही आहे. दिसतंय का पाणी? नाही ना. तर इथे मी गॅस बंद केला आणि कुकर साईडला ठेवून दिलेला आहे. बघा तिसरी शिट्टी फक्त जस्ट होऊ दिली मी, लगेच बाजूला ठेवला. तर साखर इथे बघा अशा पद्धतीने मिठासारखी असते आणि जास्त गोडही नसते, तर साखर मी थोडीशी टाकलेली आहे, कारण मला जास्त गोड खीर आवडतही नाही आणि आम्ही चहासुद्धा फिक्काच पितो. तर स्वराला अथांगला गोड लागतं, पण मी खजूर टाकली त्यामुळे मला काही साखरचा अंदाज आला नाही, त्याच्यामुळे मी थोडीच साखर टाकली. त्यानंतर इकडे भात बघा आपला, असा वाफळता भात आणि त्यासोबत तुम्हाला काय काय खायला आवडतं कमेंट करून सांगा. मला तर स्पेशली लोणचं, चटणी असली, पापड असला तरी भरपूर होतं. तर भात हा फिक्का केलेला आहे, म्हणजे मीडियम तिखट आहे, जास्त तिखट नाही आहे. तर मी ह्याच्याबरोबर चटणीसुद्धा खाणार आहे. तर तोंडाला पाणी आलं की नाही नक्की सांगा. भाज्या पण एकदम व्यवस्थित शिजल्या, कुठलीच भाजी गाळ झालेली दिसत नाही आहे. आणि मी असाच बटाटा सालट्या सगटच वापरते स्वच्छ धुवून.
तर मी माझं ताट करून घेतलेलं आहे. 6:15 झालेत संध्याकाळचे, 7 वाजेपर्यंत माझं जेवण फिनिश होईल. तर मी सांगते टेस्ट करून कसं झालं आहे. जवसाची चटणी आहे आणि याच्यामध्ये खूप लोणच्यामध्ये खूप तेल कमी आहे, अतिशय कमी तेलात आमच्या सासूबाईंनी लोणचं बनवलेलं आहे. तर ते लोणचं आहे, खूप छान लोणचं आहे. तर बरंचसं लोणचं शिल्लक आहे, आता आम्ही असंच भाता वगैरे बरोबर खातो. तर चला मी सांगते कशी झाली भाजी. मुळा बघा कसा दिस झाला आहे, शिजला आहे मस्तपैकी. आणि भाज्या बघा तुम्ही, अजिबात गाळ नाही आहे. तर 2 शिट्ट्या घेऊन तिसऱ्या शिट्टीला मी गॅस बंद केला होता आणि बरोबर भात आपला मोकळा झालेला आहे. तुम्ही जर गरम गरम मिक्स करायला गेला तर दाणे तुटतात, त्याच्यामुळे थोडासा थंड होऊ द्यायचा. पण आता मला विलाज नव्हता, लवकर जेवते मी. तर चला सांगते कसं झालं आहे. तर मित्रांनो जेवणाचा आनंद घेते, सोबत चटणी घेतलेली आहे, कारण भात थोडासा फिक्का आहे, मला तिखट तिखट आवडतं. तर सांगते मी कसा झाला आहे. गाजर, मुळा, सोबत थोडंसं लोणचं. भाज्या अगदीच मऊ शिजलेल्या. आता हा बटाटा बघा, हे बघा, आता ही भाजी बघा, तुम्हाला असं वाटत असेल कच्ची, पण कच्ची नाही आहे. तुमच्या घरात भाज्या खात नसतील मुलं, मसाले भात आवडत असेल तर काय करायचं, एकदम बारीक चॉप करायचं, तुम्ही टाकू शकता असं चॉप करून. कोणाकोणाला जळालेला भात खूप आवडतो मला नक्की सांगा. आता खीर सांगते. ही खीर जी आहे
थोडी साखर मी कमी टाकली, हॉनेस्ट रिव्ह्यू देते, पण आम्ही फिक्का चहा पितो म्हणून आम्हाला ही खीर आवडणार आहे. स्वरासाठी थोडीशी साखर टाकावी लागेल. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. यूट्यूबवरून बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.